नमस्कार लाडक्या बहिणींनो, मी चंद्रकांत लांडे स्वागत करतो तुमचं आपल्या लाडक्या Creative Marathi या चॅनलवरती. तर पहा, लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट घेऊन आलेला आहे. काय आहे अपडेट सविस्तर जाणून घेण्याच्या आधी आपण जर या नवीन चॅनलवरती भेट दिलेली असेल, आपल्या Creative Marathi चॅनलवरती जर नवीन भेट दिली असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन देखील प्रेस करून टाका, कारण आपल्या चॅनलवरती असेच महत्त्वाचे व्हिडिओ, महत्त्वाची नोकरीशी रिलेटेड अपडेट असेल किंवा इतर ज्या सेवा असतील, योजना असतील त्याबद्दल आपण महत्त्वाचे अपडेट लवकरात लवकर जाणून घेण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब करणं अगदी मोफत असतं आणि आपल्यापर्यंत ही माहिती लवकरात लवकर पोहोचवणे हाच माझा प्रयत्न असतो. तर चला व्हिडिओला सुरू करूयात. तर पहा, अनेक लाडक्या बहिणींना असे महत्त्वाची म्हणजे आ जी महत्त्वाची आपली इच्छा आहे ती लागून राहिलेली आहे की एकवीसशे रुपयाचा आमचा हप्ता कधी येणार, एकवीसशे रुपयाची वाट पाहत आहेत लाडक्या बहिणी. मग हे एकवीसशे रुपये भेटणार की नाही भेटणार हे आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर पहा, तुम्हाला माहीतच आहात आहे की निवडणुकीनंतर किंवा निवडणुकीच्या आधी जर पाहायला गेले तर तुम्ही जेव्हा मतदान करायच्या वेळी आपल्याला सांगितलं होतं की तुम्ही जर मला निवडून दिले किंवा आम्हाला निवडून दिले तर तुम्हाला एकवीसशे रुपयाचा हप्ता आम्ही चालू करू, म्हणजेच पंधराशे रुपयेपासून आपण एकवीसशे रुपयाचा हप्ता चालू करूयात अशा लाडक्या बहिणींना सांगून याच्यावरती म्हणजे लाडक्या बहिणीच्या काहींचं असं म्हणणं आहे की लाडक्या बहिणींच्या जीवावरती म्हणजे त्यांच्या लाडक्या बहिणीनुसार आम्ही निवडून आलेलो आहेत किंवा आम्ही निवडून दिलेला आहे अशा प्रकारे. तर मग आमचा लाडक्या बहिणींचा एकवीसशे रुपये हप्ता कधी सुरू होणार? तर पहा, एकवीसशे रुपये म्हणजे आता पन जुलै महिन्यामध्ये दोन हजार चोवीसपासून पंधराशे रुपयाचा हप्ता सुरू झालेला आहे. पंधराशे रुपयाचा हप्ता आता सात सात हप्ते झाले, म्हणजेच एकूण टोटल दहा हजार पाचशे रुपये आपल्या खात्यामध्ये डी बी टीमार्फत आलेला आहे. आणि आता आठवा ते नववा हप्ता आपल्याला महिला दिमित्त महिला दिनानिमित्त म्हणजेच आठ मार्च दोन हजार पंचवीस रोजी भेटणार आहे. ही तारीख फिक्स झालेली आहे. त्याचप्रमाणे एकवीसशे रुपयाचा हप्ता मग कधी येणार? तर पहा, एकवीसशे रुपयाचा अजून कुठल्याही प्रमाणात कुठलाही विषय घेतला जात नाही, कुठलं भाष्य केलेलं नाही आहे की आपल्याला एकवीसशे रुपये देण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत, असे कुठलाही बातमीद्वारे वगैरे काही सांगण्यात आलेलं नाही. एकवीसशे रुपयाचा हप्ता अजूनपर्यंत त्याच्यावरती विचारच केलेला गेलेला नाही आहे की आम्ही तुम्हाला एकवीसशे रुपये देऊ. पंधराशे रुपयाचा हप्ता हा निरंतर चालू राहणार आहे, यामधील कोणताही बदल होणार नाही आहे. परंतु एकवीसशे रुपयाचा अजून कोणताही निर्णय घेतला नाही किंवा त्याच्यावरती विचार देखील केलेला नाही आहे, म्हणून यावरती जास्त काही सांगणं योग्य ठरणार नाही आहे. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. महत्त्वाची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. धन्यवाद.